नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi Gosht या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सागरच्या लक्षात येतं की आपली मुलं शाळेमध्ये न पोचता दुसरीकडेच गेलेली आहे. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूप घाबरतात. इकडे मुक्ता पॅनिक होते. दुसरीकडे मात्र ती म्हणते, मी सांगत होते तुम्हाला की पाठवू नका, काहीतरी अपशकुन घडेल असं मला वाटत होतं, माझा डोळाही फडफड करत होता. तर इंद्राई रडू लागते. इतकं सगळं चांगलं चाललं होतं पण आता काय असं मध्येच घडलं. आई एकविरा माझ्या मुलांची रक्षण कर. दुसरीकडे लकी म्हणतो, मम्मी तू जरा थांब, आधीच आहे ना सगळे आरडाओरडा करू नका, नक्की काय झालं आहे, तू चौकशी केली नाही का भाई असं विचारतो. तू व्हॅनमध्ये बसवताना काही विचारलं नाहीस का? तर तेव्हा आता सागर म्हणतो, ॲक्च्युली मी तेव्हाही काही विचारलं नाही आणि शाळेकडनं मेसेज आला होता पण या गडबडीत आपण बघितलाच नाही. आता मात्र मुक्ता सागरची कॉलर पकडते आणि त्यानंतर त्याला म्हणते की काही झालं तरी मला माझी मुलं परत हवी आहे आणि तुम्ही ती काही करा आणि मला आणून द्या. इकडे मात्र आता सागरला काय करावं ते कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की एक व्यक्ती सागरला फोन करतो की तुमची मुलं आमच्याकडे आहे, तुम्ही 10 करोड रुपये आणून द्या. तर दुसरीकडे हर्ष मात्र मनाशी म्हणत असतो की आता मात्र तुझ्याकडनं मी पैसेही घेणार आणि तुझी मुलं सावनीही गायब करणार. इकडे आता सागर त्या व्यक्तीला सांगतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथे मी पैसे ठेवलेले आहे, माझी मुलं कुठं आहे? तर तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की त्यांना फसवलं गेलं आहे आणि पैसे घेतले आहे पण मुलं वगैरे काही परत देत नाही. दुसरीकडे आता इकडे सावनी सई आणि आदित्य समोर आपली इमेज चांगली करण्याचा प्रयत्न करते. दोघं जण घाबरलेले असतात तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि असं दाखवते की ती त्यांना मदत करते आहे. दुसरीकडे मात्र आता मुक्ता आणि सागर खूपच टेन्शनमध्ये येतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.